नमस्कार, मी अनिता पाटेकर. गेल्या 5-6 वर्षापासून मला शुगर आणि बीपीचा खूप त्रास होता. बरेच हॉस्पिटलमध्ये दाखवलं, पण कंट्रोलच होत नव्हतं. मला लाईफ केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलबद्दल माहिती झाली. त्यानंतर मी तिथे गेले आणि डॉक्टर खलील मुल्ला सरांकडं उपचारासाठी गेले आणि सरांनी मला सर्वप्रथम हेल्दी लाईफस्टाईल आणि डाएटबद्दल माहिती दिली आणि माझं मनोबल खूप वाढवलं. तिथेच माझा अर्धा आजार कमी झाला. त्यानंतर त्यांनी मला ट्रीटमेंट सुरू केली. त्यांचं ट्रीटमेंट आणि हेल्दी लाईफस्टाईल आणि डाएट फॉलो करून मी आता खूप खूप कमी झाले माझं, खूप कंट्रोलमध्ये आली शुगर आणि बीपी. त्यासाठी मी खलील मुल्ला सरांना आणि डॉक्टर शबाना मॅडमला thank you बोलेन. आणि या हॉस्पिटलमध्ये नुसतं आजारावरच उपचार नाही, तर मुळापासून आजार कसा बरा होईल आणि आजारच होऊ नये यासाठी निरोगी जीवन कसे जगावे या विषयाला खूप महत्त्व देतात.